नमस्कार, कथा मराठी चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत, ईश्वरीने आणलं आहे घरी तेही शलाकाताईला, तेही राकेशला भेटण्यासाठी. राकेश त्या दोघींना येताना पाहतो, लगेच स्वतःचा चेहरा लपवत एका गाडीच्या मागे जाऊन लपतो आणि ईश्वरीला येताना दिसतं की कोणीतरी लपून आपल्याकडे पाहत आहे. हे तिला जाणवल्यावर ती तिकडे बघायला जाते तर तिकडे कोणीही नसतं आणि शलाकाताई तिला म्हणत असते, इकडे ये, जाऊ दे, कोणी नसेल तिकडे, पण कोणाचा तरी भास झाला गं, असंही ती त्या ताईला सांगत असते. राकेश मात्र त्याच्या माणसांना सांगतो, तुम्ही ऑफिसच्या पुढे उभ्या राहिलाय शलाकावर लक्ष ठेवायला, आणि शलाका पोचली मागच्या दाराने माझ्या घरी, तुमचं लक्ष कुठं आहे, तुम्हाला पैसेच देणार नाही. इकडे घरी सगळी आनंदाची बातमी मामा सांगत असतात त्या आजीला, सगळी तयारी झाली नवमीची, काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि आजी म्हणत असते, खरं तर मला असं वाटतंय जर ओटी भरण्याचा मान जर ईश्वरीला मिळाला तर किती छान ना, मला खूप आवडेल. मामाही तेच म्हणत असतात. हे ऐकल्यावर मामी म्हणते, हो मग हे नाव वगैरे लिहिण्याची परंपरा करतातच कशाला, डायरेक्ट ईश्वरीला ते मान देऊन टाका, तुमच्या मनातच आहे त्या दोघांची कुंडली मिळावी, ते लग्न करावं, आणि कुंडली मिळाली नाही तर तुम्ही काय कराल, असाही प्रश्न वल्लवी आजीला विचारते. इकडे मात्र अर्णव फार खुश असतो आणि तो आठवण काढत असतो, तेही ईश्वरीची, तिच्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची तो आठवण काढतो आणि स्वतःशीच गालातले गाल हसत असतो. हे सगळं त्याचं काय चाललं आहे म्हणून आकाश त्याला विचारत असतो, त्याचं लक्ष नसतं. मग आकाश त्याला सांगतो, तू कुठल्या तरी विचारात चांगलाच बुडून गेला आहे दादा, नक्की काय चाललं आहे तुझ्या डोक्यामध्ये? तो त्याला म्हणतो, काही नाही, तू का बळच काही पण नाव घेत असतो, तुला ना लहानपणचा मार बरेच दिवस झाले दिला नाही, मी बॉक्सिंगची प्रॅक्टिस पण केली नाही, करू का? तर म्हणतो, नाही नाही, सॉरी दादा सॉरी, मी पुन्हा ईश्वरीचं नाव घेणार नाही. तरी तो म्हणतो, परत ईश्वरीचं नाव, निघ इथून म्हणत त्याला ते तो बाहेर काढतो रूमच्या. आणि पुन्हा एकदा तो ईश्वरीची आठवण काढत गालातली गालत हसतो. खरंच मी प्रेमात पडलोय की काय, आता स्वतःलाच आता अर्णव प्रश्न विचारायला लागलेला आहे. इकडे शलाकाला राकेश भेटलेला नसतो आणि तिचं नशीब दरवेळेला राकेश तिला भेटतच नाही. तितक्यात तिला फोन येतो मंजूताईचा. मंजूताईच्या घराची चावी शलाकाकडे आल्यामुळे त्या बाहेरच उभ्या आहे, त्यामुळे तिला लवकरात लवकर घरी जायचं आहे, पण एवढ्या रात्री एकटीने घरी जायला तिला भीती वाटते. मग शेजारच्या काकांना ईश्वरी सांगते, रिक्षाने त्यांना पोचवून द्या. आणि मग ती नि गेल्यानंतर आत आल्यावर ती त्या तिला कळतं की राकेशनी पंचवीस हजाराच्या साड्या आत्याच्या व्यवस्थित आणून प त्यांचे पैसेही आत्याकडे दिले. त्याचा आभार मानण्यासाठी ती फोन करते आणि नेहमीप्रमाणे राकेश म्हणतो, अगं दरवेळेला काय आभार मानायचे, मला सॉरी आणि थँक्यूमध्ये आता अजिबात इंटरेस्ट राहिला नाही, तुमच्यासाठीच मी हे सगळं केलं आहे, पण त्याचे उपकार मला मा कोणाला करून द्यायचे नाही आणि खरंच किती चांगला माणूस आहे असा विचार करत आजी आत्या त्याचाच विचार करत बसते. इकडे मात्र तो त्याची सुरुवात करतो मस्त औषध पिण्याची.
आणि त्याच वेळेला तिथे कोणतरी आले त्याला समजताच तो सगळं काही लपवून ठेवतो आणि तितक्यात ईश्वरी त्याला दिसते. ईश्वरी त्याला प्रसाद प्रसादाचा शिरा देते आणि तुम्ही आज खूप मोठ्या संकटातनं आत्याला बाहेर काढले, त्याच्यामुळे खूप thank you असेही म्हणते. आणि ती बघते की हाताला किती लागले, मुक्का मार लागला आहे, खरंच खूप लागला आहे, काळजी घ्या असं सांगते. आणि ह्या गोष्टीने राकेशला फार आनंद होतो, ती आपली काळजी करू लागलेली आहे. इकडे दुसऱ्या दिवशी नवमीची पूजा वगैरे सगळं काही मामी आणि मामा करायला बसतात. दोघांच्या हाताने सगळ्या विधियुक्त परंपरेने सगळी पूजा पार पडते. अर्णवचं लक्ष मात्र सारखं दाराकडे असतं. कोणी येणार आहे का दादा असं विचारत तो अर्णवला पुन्हा एकदा चिडवू लागतो. त्यावेळेला मी लावण्याची वाट पाहतोय, लावण्या तर दिल्लीला गेली असं तो सांगतो. आणि बघ तुला तुझ्यांची वाट पाहतो तर त्या आल्या आहे. मग तो त्याला म्हणतो गप्प बस रे. आणि मागे वळून पाहतो तो त्याला ईश्वरी दिसते. इतक्या सुंदरशा साडीच्या लुकमध्ये ती इतकी सुंदर दिसत असते आणि तो तिलाच पाहत असतो नकळतपणे, पण त्याच्या अजूनही लक्षात येत नाही की तो त्या तिच्या प्रेमात पडलेला आहे. मग दोघी बहिणीही घरामध्ये येऊ लागतात. आकाशही नम्रताकडे एकटक पाहत असतो, किती सुंदर दिसतीये म्हणून तिच्या तिला खुणवतोही. इकडे त्या दोघीजणी घरात आल्यावर आजीलाही आनंद होतो. सगळेजण त्यांच्या दोघींकडे पाहू लागतात. नंतर पूजा संपन्न झाल्यावर शलाकाच्या नावाची ताट उघडल्यानंतर शलाकाला ओटी भरण्याचा मान मिळतो आणि ती ओटीचं ताट घ्यायला जातेच. त्या क्षणाला मामी तिला धक्का देत, तुझ्यासारख्या नवऱ्याने टाकलेल्या बाईला आपण आपल्या घरातल्या देवीचा मा ओटी भरण्याचा मान का द्यायचा असं म्हणत तिला ढकलून देते. आणि तिला ढकलल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी तिला पकडतात, सावरतात. अर्णव मात्र फार चिडतो, तिला का मान द्यायचं नाही, तिची काय चूक नवऱ्याने तिला टाकली, तिने सांगितलं होतं का नवऱ्याला तिला टाकायला, बिचारीवर असा आपण आरोप नको लावायला, ती खूप चांगली मुलगी आहे आणि कुठल्याही समाजात चांगल्या मुलींना असं जर झालं तर त्यांना आपण धुडकावून नसतं द्यायला लावायचं, त्यांचा आपण स्वीकार करायचा असतो, तिलाही मान मिळायला हवा. हाच विचार करून अर्णव ईश्वरी तिच्याकडे ओटीचं ताट देतात, तेही तिला ओटी भरायला सांगतात आणि त्या दोघांचे एक मिळते विचार पाहून आजीलाही खूप बरं वाटतं. हे दोघंजणं कुठल्याही प्रसंगाला एकमेकांच्या सोबतीने साथीने सामोरे जाऊ शकतात. ह्या गोष्टीने आनंद आनंद आजीला वाटतो. त्यांची दृष्टी आजी काढते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.